चला. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. ह्या उंच गुढीप्रमाणे तुमच्या आयुष्यात असाच म्हणजे खूप आनंद, सुख, शांती, समाधान, भरभराट, ऐश्वर सगळं येऊन दे हीच महाराजांचरणी प्रार्थना. आणि पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. वाजलेले आहेत अकरा आणि माझं आता सगळं आवरलेलं आहे. देवपूजा, धुणं, गुढी वगैरे उभारून झालेले आणि मी चाललेले आता दुकानात, कारण उद्या ईद असल्यामुळे कामं द्यायचे आहेत दुकानातली पण, त्यामुळे दुकानात चाललेले आहे. आणि आज गुढीपाडव्यानिमित्त मैत्रिणींनो काहीतरी खरेदी करायचं असतं, शक्यतो सोनं चांदी खरेदी करायचं असतं, पण सोन्याच्या आणि चांदीचे दर एवढे वाढलेले आहेत ते आपल्या डोक्याच्या बाहेर गेलेले आहेत आणि सर्वसामान्य माणसांना ते दर परवडत नाही, त्यामुळे त्याच्या नाही ना नादाला लागलेले बरं असं म्हणतात बघा. म्हणजे जे साडेतीन मुहूर्त असतात आपले वर्षातले, त्या मुहूर्तात किंवा गुरुपुष्यामृतात, पुष्य नक्षत्रामध्ये जे आपण सोनं चांदी घेतो ते मोडायची वेळ येत नाही किंवा विकायची वेळ येत नाही असं म्हटलं जातं. पण कसं आहे माहिती आहे का, आता एक जवळजवळ एक लाख रुपये तोळं सोनं झालेलं आहे, मग ते काय आपल्याला शक्य नाही. मग सोनं राहून दे, पण सोन्यापेक्षा पण खूप काही वस्तू आपण घरा घरात ज्या आपल्याला लागणार असतात त्यासुद्धा आणल्या तरी पण चालतील. तर देवघरासंदर्भातल्या वस्तू असतील त्याच्या संदर्भात मी व्हिडिओ टाकलेला आहे बघा काल. <clears throat> देवपूजेची तुम्हाला कुठली पण वस्तू असून दे, समय असून दे, परत तुम्हाला जर गजलक्ष्मी आणायची असतील त्या आणा, परत महाराजांची मूर्ती कुणाच्यात नाही आहे त्याने आणा. चैत्र महिना चालू आहे त्यामुळं चैत्र नवरात्र आहे, त्यामुळे लक्ष्मीची मूर्ती कोणाच्यात नसेल मूर्ती राहून दे, जर फोटो आणायचा असेल तर फोटो आणा, लक्ष्मीनारायणाचा फोटो आणा, तुम्ही पिवळ्या कवड्या आणा, गोमती चक्र आणा, कमळगट्ट्याची माळ आणा किंवा श्रीयंत्र आणा. तुम्हाला खरं यंत्र किंवा देव असतील ते जास्त अशी गर्दी करू नका. <clears throat> एक एक देव असतात आणि चार चार देवांचे टाक असतात, चार चार फोटो असतात, तसं करू नका. जास्त देवांची गर्दी करायची नाही, कारण की ते आपल्याला म्हणजे त्यांची सेवा पण झाली पाहिजे. आता यंत्र आणला तर त्याच्यावर तुमची सेवाही झाली पाहिजे, लक्षात ठेवा. नाहीतर उगाच आणायचं आणि धूळ खात ठेवायचं किंवा दुसरं कोण आणते म्हणून आपण आणायचं, असं काही करायचं नाही. आपल्या हातनं जर होत असलं त्याची सेवा वगैरे करायची तरच ते घेऊन यायचं. नसेल तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये रोज लागणारी कुठली वस्तू असेल तर ती आणा.
कोणती पण वस्तू असू दे ती आणा. काही नाही झालं तर आपण जो झाडं असतो बघा तो झाडं आणा, कारण की झाडंसुद्धा लक्ष्मी असते. परत ते नाही जमलं तर तुम्हाला एक किलो तांदूळ, एक किलो साखर, धान्य जर भरायचं असेल घरामध्ये तरीसुद्धा तुम्ही आजचा दिवस खूप शुभ आहे, कारण की आजच्या दिवशी धान्य वगैरे भरलं तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधी भासत नाही, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही करू शकता. कुठली पण वस्तू तुमच्या ह्याच्याप्रमाणे, काही नाही झालं तर दहा रुपयाचं धन आणि थोडंसं गूळ. आपण कसं बघा धनतेरसला धन आणि गूळ आणतो, तसं दहा रुपये धन आणि गूळसुद्धा आणू शकता किंवा लवंगा आणू शकता तुम्ही. कोणती पण वस्तू आणा, मीठ आणा, खडं मीठ असतं बघा दहा रुपये किलो आहे, ते आणा. ते आणला तरी पण चालेल, पण कोणती तरी एखादी वस्तू आणा. हळद आणा, हळद पण आज आणली तर खूप चांगली असते. तांदूळ हळद आज आणावी. चला अशा पद्धतीने. आणि चैत्रांगण रांगोळी मैत्रिणींनो आजपासून काढायला सुरुवात करायची आहे महिनाभर. त्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, काय महत्त्व आहे त्या रांगोळीचं सगळी सविस्तर माहिती दिलेली आहे. व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन बघा. खूप छान म्हणजे आपल्या घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा सुख समाधान शांतीसाठी काढायची असते ती रांगोळी. काढत असताना खाली कावने सारवून काढायची असते, पण काव सगळ्यांच्याकडे मिळतो असंच नाही आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, कलरची रांगोळी घाला आणि त्याच्यावरती तो साचा ठेवायचा आणि काढायचं. चला पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सगळ्या मावशांना मामांना शुभेच्छा दे.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा, हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि बलिदान मास संपलं
संपलं
कधी?
कालच.
श्रेयने पण बलिदान मास पाळलेलं होतं, काल संपलं होय ना. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि सगळ्यात आधी मी सूर्याला अर्घ्य देणार आहे, कारण सूर्याला आपण जल अर्पण रोजच्या रोज केलं पाहिजे. खूप चांगलं असतं बघा, उष्णतेचा वगैरे त्रास रो आपल्याला होत नाही. आणि जल अर्पण करत असताना थोडंसं त्यामध्ये पांढरे तीळ आणि साखर घातलेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीनेच रोज सूर्याला जल अर्पण करत जावा. ओम सूर्याय नमः, ओम खगाय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः म्हटलं तरी चालेल. सहा वाजलेले आहेत म्हणजे बरोबर साडेपाच वाजलेले आहेत.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच. सडा रांगोळी वगैरे माझी झालेली आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे, सूर्याला आरती पण देऊन झालेले आहे. आणि आज आहे शनी अमावस्या. शनी अमावस्येला मी कोणकोणते उपाय केले ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नक्कीच तुम्ही पण हे उपाय करून बघा.
आणि उद्या असणाऱ्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये.
आणि हा जो व्हिडिओ होता तो शनी अमावस्या होती त्या दिवशीचा हा व्हिडिओ होता. अमावस्या वगैरे असली की मी देवघरासमोर अशा पद्धतीने हळदीने थोडंसं सारवून घेते आणि त्याच्यावर मग गायत्री पद्म त्याची रांगोळी काढते. त्यानंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन पण मी केलेलं आहे. नवार्णव मंत्र म्हणत मी कुंकुमार्चन केलेलं आहे. तुम्ही श्रीसूक्त म्हणत जरी कुंकुमार्चन केला तरीसुद्धा चालेल. आणि कुंकुमार्चन केले की लगेच आरती करून घ्यायची आहे आपण. कुंकुमार्चन केलेलं कुंकू हे कुठेही फेकून वगैरे द्यायचं नाही, तेच कुंकू परत परत आपण कुंकुमार्चन करण्यासाठी वापरायचं आहे. जेवढं जास्त तुम्ही त्याच्यावर सेवा कराल तेवढी जास्त त्या कुंकवामध्ये ताकद खूप वाढत असते. त्यामुळे तेच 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 कुंकू आपण वापरायचं आहे. आणि कोणत्याही महत्त्वाच्या कामाला बाहेर जाताना ते कुंकू लावूनच बाहेर पडायचं आहे किंवा रोजच्या रोज जरी घरातल्या सर्वांनी ते कुंकू लावलं तरीसुद्धा खूप म्हणजे चांगलं असतं, कारण की खूप शक्ती असते त्या कुंकवामध्ये, कारण त्याच्यावर आपण सारख्या सारख्या सेवा केलेल्या असतात. आणि हा जो आंब्रेला आहे तो साडीचा शिवलेला आहे बघा त्यांनी. आणि त्यांना काय व्हायला लागलं तर दुकानामध्ये घेर व्यवस्थित कट करता येईना, त्यामुळे त्यांनी काय केलं, पूर्ण ड्रेस तयार केला आणि कटिंगसाठी काय केलं, खालचा घेर व्यवस्थित कट करता येईना म्हणून लेवल करायची होती म्हणून ते घरला घेऊन आले. आता खाली काय करणार आहेत तर ओव्हरलॉक मारून घेणार आहेत, म्हणजे जो ड्रेस आहे त्याच कलरचा दोरा लावायचा आणि ओव्हरलॉक मारायचा. तुम्ही पिको मारला तरीसुद्धा चालेल. आणि बाही म्हणजे थोडीशी वेगळी केलेली आहे बघा, अशी फ्रिलची बाही केलेली आहे, म्हणजे आत साधी बाही केलेली आहे आणि वर अशी फ्रिलची बाही त्याला फक्त टच केलेली आहे. आणि हा हा जो व्हिडिओ आहे तो आहे गुढीपाडव्या दिवशीचा. गुढीपाडव्या दिवशी मला वाटते मी उठलेले होते साडेतीन वाजता आणि त्यावेळेचं हे टायमिंग आहे. आणि आजपासून आपल्याला चैत्रांगण रांगोळी काढायला सुरुवात करायची आहे. पूर्ण महिनाभर आपल्याला ही रांगोळी काढायची असते. आणि मी अशी एक बॉटल केलेली आहे. बॉटल केलेली आहे म्हणण्यापेक्षा मी काय केलं तर दिवाळीत एकदम सगळ्या कलरच्या रांगोळ्या घेतलेल्या, मला वाटते दोन दोन किलो एक एक कलर घेतलेले, तर त्यांनी मला फ्रीमध्ये ही जी रांगोळीची बॉटल आहे ती दिलेली होती.
पण छान आहे, म्हणजे तेवढीच छोटीशी आहे आणि हातामध्ये सुद्धा व्यवस्थित बसते आणि डिझाईनसुद्धा खूप छान पद्धतीने काढता येते. सणावाराला मी कोणत्या पद्धतीने रांगोळी काढते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आमच्या इथं आता जागा छोटीशी आहे, त्यामुळे मी असं कढईने काढते, कारण की रांगोळी आपण काढली तर ती व्यवस्थित राहिली तर बरं वाटतं, नाहीतर मग येता जाता ती पुसली तर म्हणजे बरं वाटत नाही, कारण की आपण एवढा वेळ त्यात घालवायचा आणि मग ती पुसली तर मग कसं तर आपल्या जीवाला लागतं. आणि इकडं मी रिकामी जागा का ठेवलेली आहे, तर मी इथं गुढी उभा करणार आहे, त्याच्यासाठी मी ही जागा ठेवलेली आहे. आता तुमच्याजवळ कशी जागा आहे त्यानुसार तुम्ही रांगोळीचं म्हणजे नियोजन घालू शकता. तुमचं अंगण जर मोठा असेल तर तुम्हाला अशी प्रशस्त रांगोळी घालता येते. आता आमच्या इथं अंगण नसल्यामुळे मी अशा पद्धतीने रांगोळी घालते. कधी तर को कोणत्या तर सणावाराला मी आमच्या आईकडे गेले तर तिथं मी तुम्हाला संस्कार भारती मोठी रांगोळीसुद्धा घालून दाखवेन. आणि आपण जे चैत्रांगण रांगोळी काढलेली आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे हळदी कुंकू लावून. आणि चैत्रांगण रांगोळीचे थोडे नियम आहेत, ती रांगोळी डायरेक्ट जमिनीवर कधीही काढायची नाही. एक तर काव असतो बघा, त्या कावने सारवून काढायची किंवा मग कलर असा घालायचा रांगोळीचा आणि मग त्याच्यावरती काढायची. आणि गुढीला मी इथं हार बनवत आहे. आणि काल आमच्या इथं पलीकडच्या बिल्डिंगमध्ये एक लेडीज आहेत, त्या चाफ्याची फुलं विकायला आलेल्या, त्यांनी दहा रुपयाला चाफ्याची फुलं दिलेली होती आणि त्याची मी माळ केलेली आहे. आणि तोपर्यंत हे गुढीची इकडं घरामध्ये पूजा करून घेत आहे, त्याला काय काय लागतंय ते असं लावून घेत आहे. सगळेजण अंगणामध्येच म्हणजे अशी तयारी करत असतात, पण आमच्या इथं अंगण नाही आहे, त्यामुळे घरातच आम्हाला ही अशी तयारी करावी लागते. आणि मग नंतर गुढीची सगळं म्हणजे सजावट करायची आणि फक्त बाहेर नेऊन उभी करायची. आणि ही जी साडी आहे बघा, ही आपण परवा शिवलेली साडी आहे, खूप छान दिसत होती गुढीला ती, फक्त आणखीन थोडी मोठी पाहिजे होती, छोटी झालेली आहे ती, थोडीशी मोठी असती तर खूपच छान दिसला असता. आणि चाफ्याची माळ किती छान झालेली आहे बघा, दहा रुपयाला त्यांनी फुलं दिलेली होती, दहा रुपयाच्या मानाने खूप चांगली फुलं दिली त्यांनी. आणि आमच्या इकडे अशा पद्धतीने गुढी उभी करतात, तुमच्या इकडे कोणत्या पद्धतीने गुढी उभी करतात ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. दरवाजाला सुद्धा मी काय केलेलं, आंब्याचं तोरण बनवलेलं होतं.
मैत्रिणींनो, फायनली आमची गुढी उभी राहिलेली आहे. नैवेद्य वगैरे दाखवून, नारळ वगैरे फोडून सगळं झालेलं आहे. कसं कशी वाटली आमची गुढी तुम्हाला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आज पितरांसाठी नैवेद्यसुद्धा ठेवायचा असतो घरावरती, त्यामुळं मी काय केलेलं आहे तर नैवेद्य यांच्याकडे दिलेला आहे आणि हे टेरेसवर जाऊन तो नैवेद्य ठेवत आहेत. हा नैवेद्य पण आपल्याला बारा साडेबाराच्या दरम्यान ठेवायचा असतो. आणि आता देवघराला पण नैवेद्य दाखवून घेत आहेत. देवघराला पण काल अमावस्येचा नारळ राहिलेला फोडायचा, मग आज ते फोडून घेतलेले आहेत. आणि आजची देवपूजा आणि आजचं देवघर कसं दिसत आहे सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा.